श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सोमवारी 26 ऑगस्टला जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णांचा उपवास करतो आणि त्यांचा जन्मदिवस साजरा करतात. या दिवशी लोक बाळकृष्णाचा आकर्षक शृंगार करतात, बाळकृष्णाचा पाळणा सजवतात. श्रीकृष्ण जयंतीला 56 भोगाचे खास महत्त्व आहे, म्हणजेच बाळकृष्णासाठी 56 प्रकारचे नैवेद्य केले जातात. श्रीकृष्ण जयंतीनिमित्त आपल्याला बऱ्याच सामग्रीची आवश्यकता असेल. असे म्हणतात की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते. त्यामुळे अगदी घरातील लहान मुले असो किंवा मोठी व्यक्ती असो, प्रत्येकाने कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा करायचा आहे. तर कृष्ण जन्माष्टमी ही 26 ऑगस्टला आहे. दहीहंडी गोपाळकाला मंगळवारी 27 ऑगस्टला आहे. तसेच पूजेचा शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्टला मध्यरात्री 12:02 ते 12:45 असेल. आपल्याला याच 45 मिनिटांमध्ये पूजा ही करायची आहे. तर आता या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही वस्तू घरी आणायच्या आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात चालू असणारे अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील. आता यामधील काही वस्तू तुमच्या घरामध्ये असतील देखील, पण ज्या काही वस्तू घरामध्ये उपलब्ध नाही त्या वस्तू तुम्ही नक्कीच घरी आणू शकता. यामुळे भगवान श्रीकृष्णांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. भगवान श्री विष्णूंचा 8वा अवतार म्हणून श्रीकृष्ण यांना ओळखले जाते. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा सर्वांना करायचाच आहे, पण या दिवशी काही वस्तू खरेदी करायची आहे. अगदी तुम्हाला सोने चांदी खरेदी करायची गरज नाही, पण अशा काही वस्तू आहे की ज्या तुम्ही जर खरेदी केल्या तर तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तर कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. पहिली वस्तू आहे ती म्हणजे शंख. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू घरी आणली तरी पण चालेल. शंख, हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. मंदिरात शंख वाजवण्याची परंपरा आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात शंखनाद केल्याने सुख शांती येते. यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही शंख घरी आणू शकता. तसेच हा शंख आपल्याला रोज वाजवायचा आहे. मग रोज तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा शंख वाजवू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही संचार करते. आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होत असते. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचे रोप.
हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमीच भरभराटी राहते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होते. खरं तर दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा आहे, पण जन्माष्टमीच्या वेळी घरी तुळशीचे रोप नसल्यास नक्की तुम्ही घेऊन येऊ शकता. अगदी तुमचं रोप सुकलेलं असेल तर तुम्ही नवीन तुळशीचं रोप या दिवशी जरूर घरी आणायचं आहे. तसेच बाळकृष्णाला, भगवान विष्णूंना तुळशीचे पान अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजा पूर्ण होत नाही, त्यांची पूजा अपूर्ण राहते. त्यामुळे तुळशीच्या रोपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे बासरी. भगवान श्रीकृष्णाला बासरी अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णाचा शृंगार करताना बासरी देखील सजवली जाते. घरात बासरी असणे शुभ मानले जाते. यामुळे घरात शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरात तुम्ही बासरी आणल्यास तुमची अडलेली कामे पूर्ण होऊ लागतात. मग तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बासरी खरेदी करायची आहे आणि जेव्हा आपण भगवान श्रीकृष्णाची पूजा करतो तेव्हा बासरी देखील तिथे ठेवायची आहे आणि नंतर तुम्ही त्या बासरीचा वापर करू शकता किंवा अगदी तुम्ही मंदिरामध्ये जरी ही बासरी ठेवली तरी पण चालेल. चौथी वस्तू आहे ती म्हणजे मोराचे पंख. श्रीकृष्णाच्या शृंगारावेळी मोरपंखाची देखील सजावट केली जाते. खास करून कृष्णाच्या डोक्यावर मोराचा पंखही नेहमीच लावलेला दिसतो. घरात मोराचे पंख असल्यास सुख समृद्धी येते. याशिवाय श्रीकृष्णाला मोरपंख अत्यंत प्रिय आहे. यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी मोराचा पंख तुम्ही नक्की खरेदी करा आणि जेव्हा आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा तुम्ही मांडाल तेव्हा आपल्याला तिथे मोरपंख देखील ठेवायचा आहे. आता तुमची मुले जर अभ्यास करत नसतील किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा ते अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नसतील तर मुले ज्या ठिकाणी अभ्यास करतात, जिथे मुलांची अभ्यासाची खोली आहे तिथे आपण मोराचे पीस हे ठेवायचे आहे. अगदी तुम्ही एक मोराचा पीस लावला तरी पण चालेल. यामुळे मुलांची बुद्धीही कुशाग्र होते व त्यांचे अभ्यासाकडे लक्ष हे केंद्रित होते. तसेच आपली जिथे तिजोरी आहे तिजोरीमध्ये देखील मोरपंख ठेवला जातो. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच घरामध्ये जर मोरपंख असेल तर कुणाचीही वाईट दृष्टी ही आपल्यावरती पडत नाही. तसेच तुमच्या घरामध्ये जर कृष्णाचा फोटो असेल तर त्याच्याजवळ आपण नेहमी मोरपीस हा ठेवायचाच आहे. त्यानंतर आपल्याला आणखीन एक वस्तू खरेदी करायची आहे ती म्हणजे गाय आणि वासराची मूर्ती. श्रीकृष्णाला गाय आणि वासरू अत्यंत प्रिय आहे. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण यदुवंशी असल्याने ते गायीचे पालन करून त्यांची सेवा करायचे. घरात गाय आणि वासराची मूर्ती ठेवल्यास सुख समृद्धी वाढते.
हिंदू धर्मामध्ये गाय ही पूजनीय मानली गेली आहे. पूर्वीच्या काळी प्रत्येक घरात गाय व वासरू पाहायला मिळत असत. शहरीकरणात मात्र घराच्या मर्यादेमुळे पशु पाळणे शक्य होत नाही. मात्र घरात कामधेनूची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. इतकंच काय, घरातून बाहेर पडतानाही ही कामधेनूची मूर्ती पूजताना अनेकांना पाहिलं जातं. या कामधेनूच्या मूर्तीसमोर बसून आपल्याला जे हवं ते मागितलं तर ती गोष्ट मिळते असाही अनेकांचा विश्वास आहे. घरातील ज्या सदस्यांवर कामधेनू गायीची कृपा राहते त्यांना कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. कामधेनू गायीमध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि देवी सरस्वतीचे गुण आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये भरपूर सणवार हे येत असतात. आपण प्रत्येक वेळेस गायीला नैवेद्य हा दाखवू शकत नाही. मग शहरी भागामध्ये जर तुम्ही अशी गाय वासराची मूर्ती घरामध्ये ठेवली तर तुम्ही तिच्यासमोर हा नैवेद्य नक्कीच अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला गोमातेला नैवेद्य अर्पण केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं. त्यामुळे आपण अशी मूर्ती श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जरूर घरी आणावी. त्यानंतर अत्यंत कमी खर्चाची वस्तू आपल्याला घरी आणायची आहे ती म्हणजे खडी साखर आणि दही. खडी साखर आणि दही भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी खडी साखर आणि दह्याचा नैवेद्य श्रीकृष्णाला तुम्ही दाखवू शकता. असे केल्याने घरात आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. आणि तुमची सर्व पूजा झाल्यानंतर हे खडी साखर आणि दही सर्वांनी ग्रहण करायचं आहे. अगदी घरामधील सर्व व्यक्तींना पण हे खडी साखर आणि दही द्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला बाळकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर शेवटची आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती घरी आणू शकता. यानंतर बाळकृष्णाची पूजा केल्याने घरात सुखशांती नेहमीच टिकून राहील. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करतेवेळी झोपाळा देखील सजवला जातो. यानंतर बाळकृष्णाला त्यावर ठेवून पूजा केली जाते. ज्यांच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती नसेल किंवा ज्या जोडप्यांना अपत्यप्राप्ती ही होत नसेल तर त्यांनी बाळकृष्णाची मूर्ती आवर्जून घरी आणावी आणि मनोभावे पूजा सेवा या दिवशी करावी. बघा, तुम्हाला बाळकृष्णाचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.